विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा पवार गट या कार्यालय ठिकाणी आलो. या ठिकाणी आज वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्याप्रसंगी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, पुढारी आहेत, नेते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल तुम्ही आजच्या या वर्धापन दिनानिमित्त?
मी प्रथम या ठिकाणी राष्ट्रवादी वर्धापन दिनानिमित्त सर्वांना आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट हा निश्चितच चांगल्या पद्धतीनं उभारी घेईल आणि पराभवाने खचून न जाता येणारा काळ जरी कठीण असला परंतु आम्ही चांगल्या पद्धतीनं मेहनत करून पक्षाला त्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 बनवण्याचा प्रयत्न करू, अशी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी दुसरे रोजगार स्वयंरोजगारचे जिल्हाध्यक्ष विजयदादा पोकळे त्यांचे संवाद, काय सांगू शकाल आजच्या वर्धापन दिनानिमित्त?
प्रथमतः या ठिकाणी जो वर्धापन दिवस महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे त्यानिमित्त सर्व जनतेला या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि या ठिकाणी जे काही समजा थोडंफार मागं पुढं होत असतं, इलेक्शन म्हणलं तर काही गोष्टी घडत असतात, कोणतरी येणार कोणतरी पडणार, परंतु आम्ही पराभवाने खचून न जाता आणखी जोमाने कामाला लागू आणि जास्तीत जास्त या ठिकाणी विधानसभेच्या टायमाला जास्तीत जास्त सीट कशी येतील यावर आम्ही फोकस करणार आहोत.
या ठिकाणी खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटा या ठिकाणी
महिला कोण बोलणार महिला कोण बोलणार आहे का?
खरोखर कुठलीही गोष्ट म्हणजे हार जीत तर होतच असते असं या प्रसंगी विजयदादा पोकळे यांनी सांगितलेलं आहे की जे की आम्ही यापुढे खचून न जाता पुढील कामासाठी आम्ही जोमाने काम करू आणि अजितदादा पवारांना चांगलं पाठबळ या जिल्ह्यातून देऊ असा या प्रसंगी संदेश दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.